ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि एक मोठी बातमी हाती येते मुंबई विमानतळावरून. मुंबई विमानतळावर कस्टम विभागानं एक जबरदस्त कारवाई केली आणि या कारवाईमध्ये मुंबई विमानतळावरून थोडं थोडकं नाही तर 4.9 किलो हेरॉईन जप्त करण्यात आलंय. जोहान्सबर्ग इथून आलेल्या 2 महिलांच्याकडून हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत अशी माहिती प्राथमिक समोर येते. अटक करण्यात आलेल्या या 2 महिला आई आणि मुलगी आहेत आणि रिपोर्टनुसार आतापर्यंतची मुंबई विमानतळावरची ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. काही दिवसांपूर्वी DRIनं गुजरातमधल्या मुंद्रा बंदरावरून 3000 किलो हेरॉईन जप्त केलं होतं आणि त्यापाठोपाठ आता मुंद्रा पोर्टच्या नंतर आता मुंबई विमानतळावरून जवळपास 5 किलो हेरॉईन जप्त करण्यात आलंय. 2 आंतरराष्ट्रीय प्रवासी होते, आई आणि मुलगी. या दोघी जणी जोहान्सबर्ग इथून मुंबईत आल्या होत्या आणि 4.9 किलो हेरॉईन या दोघींच्याकडूनही जप्त करण्यात आलंय. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, तसंच मुंबई विमानतळावरची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी पाहत रहा News18 Lokmat.